नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील विठ्ठल मंदिरात निपाणी येथील अथायू युरोकेअर यांच्या वतीने आयुष्मान भारत योजना आणि महात्मा फुले योजनेअंतर्गत मोफत मूत्रविकार आणि शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. यामध्ये सुमारे 110हून अधिक रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. प्रारंभी ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे यांच्या हस्ते पूजन तर उपाध्यक्ष संभाजी पाटील यांनी श्रीफळ वाढवून शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान 110 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यापैकी 30 रुग्णांना मोफत शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली असून त्या रुग्णांवर कोल्हापूर येथे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अनिता लकोळे, भारती बाकडे, हमीदा मुल्ला, दत्तात्रय वडगावे, दिनकर घाटे, डॉक्टर अक्षता कामत, ऐश्वर्या जाधव, सूरज पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.